देशात सध्या लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. यासाठी सर्वच राजकीय पक्षांनी आपली ताकद पणाला लावली आहे. तसेच विविध राजकीय पक्षांकडून प्रचार सभा व जाहीर सभा घेण्यात येत आहेत. देशात एकूण सात टप्प्यात मतदान होणार असून आतापर्यंत दोन टप्प्याचे मतदान पूर्ण झाले आहे. आता मतदानाचा तिसरा टप्पा सात मे रोजी आहे. दरम्यान पंढरपूरचे राष्ट्रवादीचे नेते अभिजित पाटील यांनी भाजपला पाठिंबा दिला. त्यामुळे माढ्यात महाविकास आघाडीला तगडा झटका बसला आहे. कारण शरद पवार गटाचे नेते अभिजित पाटील यांनी एक मेच्या रात्री भाजपला पाठिंबा जाहीर केला. ज्येष्ठ नेते पवार यांचा पंढरपुरातील निष्ठावंत मोहरा भाजपच्या गळ्याला लागला. गेल्या काही दिवसांपासून त्यांच्या उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी गाठीभेटी वाढल्या होत्या. तेव्हापासून अभिजित पाटील भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याच्या चर्चा सुरू होत्या. परंतु आता या चर्चांना पूर्णविराम मिळाला आहे. त्यांनी भाजपला पाठिंबा जाहीर केला आहे. त्यांनी माढ्याचे भाजपचे उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि सोलापूरचे उमेदवार राम सातपुते यांना पाठिंबा जाहीर केला आहे. पाटील यांना पाठिंबा जाहीर केल्याने पवार गटाला मोठा धक्का बसला आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.